नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सरासरी 2023, 24 आणि 25 तर पीक विमा संदर्भातला महत्त्वाचा असं अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर 2023चा जो काही पीक विमा होता तर तो 2024मध्ये वाटला गेलेला होता आणि 2024चा जो काही पीक विमा आहे तोही आता वाटण्यास सुरुवात झालेली आहे. परंतु अद्यापही असे शेतकरी आहे की त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचं एक रुपयाही वितरण झालेलं नाही आणि ज्या शेतकऱ्यांना थोडं का होईना झालेला आहे तर त्या शेतकऱ्यांना दुसराही टप्पा मंजूर झालेला आहे. तर तो दुसरा टप्पा कोणत्या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे, त्याचबरोबर कोणत्या पिकासाठी हेक्टरी किती मिळणार आहे, तर त्याचं सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. किंवा जे शेतकरी पीक विम्यापासून वंचित आहे तर त्या शेतकऱ्यांनी काय केल्याने ते पीक विम्यासाठी पात्र होतील याची सविस्तर माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्किप करू नका, जेणेकरून तुम्ही जर पीक विम्यापासून वंचित असाल तर काय केल्याने तुम्हाला हा पीक विमा मिळू शकतो किंवा तुमचं कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्या पिकासाठी तुम्हाला किती पीक विमा मिळू शकतो हेक्टरी याचे सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर कोणत्या पिकासाठी पीक विमा हा मंजूर झालेला आहे हे आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये जवळपास सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद या सर्व पिकांसाठी जवळपास राज्यातील 24 जिल्ह्यांमध्ये, सॉरी 34 जिल्ह्यांमध्ये 25% अग्रिमची जी काही अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली होती जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून, परंतु आतापर्यंत बहुतांश शेतकरी पीक विम्यापासून पात्र असून सुद्धा वंचित आहे. तर त्यांना अग्रिमची रक्कम देखील देण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्यातील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना येत्या 2 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा होण्यास सुरुवात केली जाणार आहे. आणि असेही शेतकरी आहे की कालपासून सुद्धा त्यांच्या खात्यावरती तुरळक का होईना जो काही पीक विमा आहे तो जमा करण्याची सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये पीक विमा कंपनीवाल्यांकडून मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या जिल्ह्यांमध्ये 25% अग्रिमची अधिसूचना नाही त्याही त्या जिल्ह्यांना आता 25% पीक विमा, वैयक्तिक जो काही क्लेमचा पीक विमा आहे तर असं तो दोन्हीही मिळून 75% जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. आणि आतापर्यंत जवळपास 47 ते 48 लाख शेतकऱ्यांचे दावे पीक विमा कंपनीने मान्य केलेले असून त्या शेतकरी बांधवांच्या खात्यावरती पीक विमा वाटपाची प्रक्रिया देखील मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेली आहे. आणि जवळपास 965 कोटी पीक विमा वाटपाचं वाटप आतापर्यंत झालेलं आहे. तर त्यामध्ये 2000 कोटीपेक्षा जास्तीचा जो काही निधी आहे तो खरीप हंगाम 2023 आणि 24ची वाटपासाठी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून देखील देण्यात आलेला आहे. आणि एकंदरीतपणे राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही पीक विमा पहिल्या टप्प्यासाठी अनुदान वितरित केलेलं होतं, तर ते अनुदान 3050 कोटी रुपये पीक विमा कंपन्यांनी राज्य हिस्सा म्हणून अनुदान वितरित केलेलं होतं. तर त्यामध्ये एकत्रितपणे खरीप हंगाम 2023 आणि 24च्या पीक विम्याकरिता राज्य सरकारचं अनुदान जवळपास 8000 कोटीपेक्षा जास्तीचं जे अनुदान आहे ते वितरित करण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीतपणे 25% अग्रिमचा जो काही पीक विम्याचा मार्ग आहे तो मोकळा झालेला आहे. तर त्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून 3050 कोटी रुपये आणि पीक विमा कंपन्यांना वितरण करण्यात आलेलं आहे. त्यामुळे पीक विम्याचे जे काही वाटप आहे ते जलद गतीने आता करण्यास सुरुवात झालेली आहे. तर उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून सुद्धा असे निर्देश देण्यात आलेले आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून देखील जे काही शेतकरी आतापर्यंत पीक विम्यापासून वंचित होते तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही पीक विमा आहे त्याचं वितरण लवकरात लवकर करावं असे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. तर आता हा झाला 25% अग्रिमचा पीक विमा. तर आता उर्वरित जो काही 75% पीक विमा आहे तर तो मिळण्याकरिता जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही 50 पैशापेक्षा कमी असणं गरजेचं आहे. तर ती आणि ते त्याचबरोबर ही आणेवारी येण्याकरता जवळपास 30 जूनपर्यंत वाट बघावी लागेल. परंतु ज्या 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 जिल्ह्यांमध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे त्या महसूल मंडळांना किंवा त्या जिल्ह्यांना अंतिम आणेवारी जी काही आहे ती त्या अंतिम आणेवारीची आवश्यकता नाही, कारण ऑलरेडी त्या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर केलेला आहे. तर ती जी काही नुकसान भरपाई आहे दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना तर ती सुद्धा त्यांच्या खात्यावरती येत्या 2 ते 3 दिवसामध्ये वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे, तर त्या शेतकऱ्यांसाठी 100% पीक विमा हा मिळण्याचा मार्ग येत्या 2 दिवसामध्ये वितरित केला जाणार आहे. तर आता सर्व शेतकऱ्यांना जी अपेक्षा लागलेली आहे ती म्हणजे पीक विमा कंपनी किती पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती वाटप करते हे सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्या जिल्ह्यातील दुष्काळ जाहीर केल्यानंतर जे काही महसूल मंडळ आहे तर ते कोणत्या प्रकारची अट लावण्यात येणार नाही अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. तर त्यामध्ये म्हणजेच शेतकऱ्यांना क्लेम सुद्धा करण्याची गरज नाही. जे काही दुष्काळी भाग घोषित केलेले आहे तर त्या शेतकऱ्यांना क्लेम सुद्धा करण्याची गरज नाही. तर त्या शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा जो काही पीक विमा आहे आणि 25% अग्रिमचा पीक विमा आहे तर त्याच्यानंतर जो काही 75% पीक विमा आहे तर असा पूर्ण 100% जो काही पीक विमा आहे तो मिळण्याचा मार्ग हा शेतकऱ्यांना मोकळा झालेला आहे. तर येत्या 2 दिवसामध्ये म्हणजे जूनच्या 15 तारखेच्या आसपास हा जो काही पीक विमा आहे तो वितरित केला जाणार आहे. तर सरसकट पीक विमा मिळणारे जवळपास 26 जिल्ह्यातील 1021 महसूल मंडळे व या अगोदरच्या 40 तालुक्यांमध्ये सरसकट पीक विमा मिळणार होता, तर तो सुद्धा आता वाटप चालू झालेली आहे. तर अशी माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024 आणि 23 जे काही पीक विमा संदर्भातला महत्त्वाचं असं अपडेट आपण जाणून घेतलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.